स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना महायुतीतल्या तीन पक्षांमधली धुसफूस आता चांगलीच वाढायला लागली आहे. ठिकठिकाणी निवडणुका स्वबळावर लढण्याची मागणी होतीये, तर शहरांमध्ये गाजणाऱ्या प्रमुख प्रश्नांवरून महायुतीतले पक्ष परस्पर विरोधी भूमिका घेताना दिसत आहेत. ठाणे आणि पुण्यामध्ये महायुतीतले वाद आता चव्हाट्यावर आले आहेत. पुणे आणि ठाण्यात महायुतीमध्ये ऑल is वेल खरंच आहे का, पाहूयात. निवडणुकीआधी महायुतीत कुस्ती, ठाण्यात भाजप शिवसेना आमने सामने, तर पुण्यात भाजप आणि राष्ट्रवादीत जुंपली. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, राज्यातले हे तीन नेते आम्ही एकत्र आहोत असं म्हणत असले, तसंच वारंवार निवडणुका महायुतीमध्येच लढू असं सांगत असले तरी महायुतीत जोरदार धुसफूस सुरू झाली आहे. महायुतीतल्या धुसफुशीचं केंद्रबिंदू आहे पुणे आणि ठाणे. या दोन शहरांमध्ये महायुतीतले नेते सातत्यानं आमने सामने उभे ठाकतायत आणि एकमेकांविरोधात भूमिका घेत आहेत. पुण्यामध्ये शनिवारवाड्यात नमाज पठणाचा व्हिडिओ भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी समोर आणला. याविरोधात आक्रमक पवित्रा घेत मेधा कुलकर्णींनी शनिवारवाड्यात धडक दिली. जिथे नमाज पढण्यात आला त्या जागेवर गोमूत्र शिंपडण्यात आलं. तर त्याच्याच दुसऱ्या दिवशी अजित पवार गटाच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनीही शनिवारवाड्यात मुस्लिम समाजातल्या प्रतिनिधींसह आंदोलन केलं आणि शनिवारवाड्यात नमाज पडल्याचं समर्थन करण्यात आलं. शनिवारवाडा काय मेधा कुलकर्णींच्या बापाचा आहे का, असा सवाल करत अजित पवार गटानं मेधा कुलकर्णी यांच्यावर निशाणा साधलाय.
विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की आम्ही ताबडतोब त्या लोकांना बाहेर काढलंय. म्हणजे ती मंडळी आली होती आणि त्यांनी ती कृती केली हे निदर्शनास येत आहे. म्हटलं कधी केलं होतं हे, तर म्हणे की एका शुक्रवारी दुपारी 1:30च्या सुमारास हे कृत्य घडलेलं आहे. अशा प्रकारे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत, कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्फ म्हणून डिक्लेअर करतात. अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही. यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे.
पुण्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे आधीपासून आनंदाने राहतात, राहत आहेत आणि राहणार आहेत. हे जे काही वातावरण त्यांनी बिघडवलेलं आहे आणि काल जे म्हणत होते फक्त हिंदूंना शनिवार वाड्यात परवानगी द्यायची, मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय, मेधाताई तुमच्या बापाचा शनिवार वाडा नाही.
पुण्यात महायुतीतल्या संघर्षाचं दुसरं नाट्य रंगलं ते शिवसेना आणि भाजपमध्ये. त्याला निमित्त ठरलं ते जैन वसतिगृहाचा जमीन विक्री व्यवहार. मॉडेल कॉलनीमधल्या जैन वसतिगृहाच्या वादाला सध्या स्थगिती मिळाली आहे. मात्र या जमीन विक्रीच्या करारामध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे हितसंबंध असल्याचे आरोप झाले होते. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी भाजपच्या मोहोळांविरोधात आघाडीच उघडली होती आणि मोहोळ विरुद्ध धंगेकर हा सामना चांगलाच रंगला होता.
दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर मोहोळांची पार्टनरशिप आहे. मी आपल्याला सांगतो, या दोन्ही LLPच्या राजीनामा देऊन मी 25 नोव्हेंबर 2024ला, मी कागदही दाखवतो आपल्याला, 25 नोव्हेंबर 2024ला आणि दुसरं जे आहे दोन्ही 25 नोव्हेंबर 2024ला मी ह्या दोन्ही LLP मधनं बाहेर पडलो.
त्याचे कोर्ट झाले, त्याचे बैठका झाल्या, त्याचे टेंडर प्रक्रिया निघाली. फार पुढं पुढं आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आता तो गोखले परत म्हणला आम्ही 230 कोटीला जागा घेतली, मग आता 2700 कोटीचा प्रोजेक्ट आहे, मग ह्याच्यामध्ये आपण कुठे स्वप्न बघत होते ते, पण आपण लांब राहायचं. मग त्यांच्या लक्षात आलं की ह्या स्वप्नात आपलं भंग नको व्हायला किंवा आपली बदनामी व्हायला नको, म्हणून त्यांनी राजीनामा दिला. बरं, राजीनामा दिला ठीक आहे, मी आता तुमचा गोखलेंचा त्यांनी राजीनामा दिला. बडेकर 2 नंबरला, त्यांचं काय केलं, त्यांचा दिला राजीनामा. मग आज ते म्हणतील आता आठवलं बडेकरचा बी मी राजीनामा दिला. मग योगायोगाने ह्यांच्याच कंपन्या कसे 3 आल्यात, रांजेकर यांची, बडेकर यांची, गोखले यांची. मग ह्या 3 कंपन्या काय देशामध्ये कंपन्या राहिल्या ना, पण त्याच्यामध्ये टेंडर कसे सेट केले, रांजेकर आले 185 कोटीला, बडेकर आले 200 कोटीला आणि गोखले आले 230 कोटीला. मूल्यांकन 230 कोटीचं झाल्यावर एवढी मूर्ख लोक आहेत का, एवढी ह्या सगळ्या संस्था मूर्ख आहेत का? 200 आणि ती बडेकर कंपनी बी एवढी मूर्ख आहे का? पण हे सगळं प्लॅनिंग झालं. मग 230 कोटीला जर मूल्यांकन झालं असेल तर 200 कोटीचं टेंडर कोण भरण का, वेळ घालून का त्याच्या आयुष्यातला, किंवा 185 रांजेकर वेळ येडी आहेत काही लोक. तर एका टेबलवर हे तिन्ही टाईप झालेले आहेत, एका टेबलवर तिन्ही टेंडर, आणि तिन्ही टेंडर हे मुरलीधर मोहोळांच्या जवळचे लोक आहेत.
मला फरक पडत नाही. आणि बातम्या पण लागल्या. मला खरं तर खूप वाईट याचं वाटतं, आपण सगळे खूप मित्र आहोत. मुरलीधर मोहोळ 3000 कोटीची जमीन 350 का 300 कोटी, 300 कोटीत घेतली, हडप मोहोळ अडचणीत, हडप मोहोळ गोत्यात. मला असं वाटतं की शेवटी इथपर्यंत प्रवास करत असताना 30-32 वर्ष सामाजिक सार्वजनिक जीवनात आम्ही काम केलंय. मी वाईट याचं वाटतं की अशा एखाद्या चुकीच्या विषयानं एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचं मनोबल खच्ची होतं, एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त होऊ शकतं.
मला जर काय कळत नसलं किंवा कळत असलं तुम्ही समजून सांगा, पण ह्या तिन्ही टेंडरमध्ये ही भारतीय जनता पार्टी म्हणून बोलत नाही, ही विकृती आहे. ही विकृती हे जे म्हणतात ना ते वैफल्यग्रस्त आहे, ते पडलेत. तुमच्या बाजूला कमल जर बाजूला केलं तर तुम्हाला कुत्रं बी विचारणार नाही, कमळ आहे म्हणून तुम्हाला विचारतात. कमळ बाजूला केलं तर मुरली मोहोळ झिरो आहे, त्यांनी त्याच्यावर नाही भाषा केली पाहिजे. तुम्हाला लढायचं तर तुम्ही चिन्ह घेऊन नका लढू, मी चिन्ह घेऊन नाही लढत. या समाजापुढं आपण.
पुण्यात महायुतीमध्ये आणखी एक कुस्ती रंगणार आहे. ही कुस्ती आहे महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीची. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दुसरीकडे केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला आहे. अजित पवार आधीपासूनच या संघटनेचे अध्यक्ष आहेत. मात्र कुस्तीपटू राहिलेल्या मोहोळ यांनी अजित पवारांना आव्हान देत नवा ट्विस्ट आणलाय. या दोन्ही नेत्यांचा क्रीडा क्षेत्राशी असलेला संपर्क लक्षात घेता ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची होणार आहे. पुण्यात महायुतीतले नेते एकमेकांविरोधात उभे ठाकलेले असतानाच तिकडे ठाण्यामध्ये देखील महायुतीतील धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. ठाण्यामध्ये महापालिका स्वबळावर लढावी अशी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची ही मागणी आहे. त्यावरून वातावरण तापलेलं असतानाच महायुतीमध्ये नव्यानं ठिणगी पडली आहे ती एका उद्यानाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं. हिरानंदानी मिडोजवळच्या हाईट पार्क समोर राजमाता जिजाऊ उद्यान ऑक्सिजन पार्कचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडलं. मात्र या उद्घाटनापूर्वीच भाजप मराठा मोर्चा अध्यक्ष रमेश आमरे यांनी या उद्यानाचं उद्घाटन करून टाकलं. या उद्यानात राजमाता जिजाऊ यांचा पुतळा होता. नूतनीकरण करताना तो काढण्यात आला. नूतनीकरणानंतरही पुतळा बसवण्यात आला नाही. त्यामुळे भाजपनं जिजाऊंचं तैलचित्र उद्यानात बसवलं आणि उद्यानाचं उद्घाटन करून टाकलं.
एकमेकांशी लढत असताना आपण एकमेकांशी लढता कामा नये, हे महायुतीतील प्रत्येक पक्षातील नेत्यांनी याचं भान ठेवलं पाहिजे. एकमेकांचे नगरसेवक फोडण्यासाठी जी काही स्पर्धा सुरू आहे ठाण्यामध्ये ती चुकीची आहे. एकमेकांना स्वबळावर लढायचं लढूया, परंतु नेते आपले सांगतायत की जरी आपण स्वबळावर लढलो तरी एकमेकांवरती, विरोधकांवरती आपण टीका नाही करायची, परंतु एकमेकांची माणसं फोडणं आणि त्यासाठी प्रयत्न करणं हे चुकीचं आहे.
जसजशी महापालिका निवडणूक जवळ येईल तशी महायुतीमधली ही धुसफूस अजून वाढेल अशी चिन्ह आहेत. Rizwan Shaikh, NDTV Marathi, Thane.